नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं अनामिका आणि रजनी किचनमध्ये असतात. कारण आपल्याला आज पाहायला मिळालं की अनामिका खूप रागामध्ये असते आणि सोहमला तिने जाब विचारलेला असतो, परंतु सोहम काही न विचारता तिथून निघून गेलेला असतो. इकडे अनामिका खाली आलेली असते किचनमध्ये आणि विचारते काही काम आहे का? रजनी तिला म्हणते की एक काम कर, तू कोशिंबीर बनवू शकते का? असं थोडंसं वातावरण लाईटली करण्यासाठी ती तिला एक काम सांगत असते. त्यानंतर रजनी म्हणते काय झालं अनामिका, डिस्टर्ब आहेस का? सकाळी जे त्यांच्यामध्ये डिस्कशन झालेलं असतं, अनामिकाने जाब विचारलेला असतो, तेच पुन्हा इथे कंटिन्यू झालेलं आपल्याला पाहायला भेटत आहे. रजनी म्हणते काय झालं अनामिका, तू ठीक आहेस ना? आणि तुमच्या दोघांमध्ये कसं सुरू आहे? आणि तू अगं मला मोकळेपणाने सांगू शकते, त्यावरती मी सोल्युशन देईन. अनामिका देखील तिला सांगणार असते. इतक्यात आबा त्यांच्या रूममधून बाहेर आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अनामिका सांगू लागते की सोहम आणि माझ्यामध्ये काही ठीक नाही आहे. आमचं लग्न होऊन देखील तो वेगवेगळं वागतो आणि मी देखील वेगवेगळं वागते. हे बोलणं आबांनी ऐकलेलं असतं आणि आबांना आता टेन्शन यायला सुरू झालेलं असतं. अनामिका रजनीला म्हणत असते की अहो आई, सोहम माझ्यासोबत व्यवस्थित वागत नाही आहे, मला असं वाटतच नाही आहे आमचं लग्न झालं आहे म्हणून. एका रूममध्ये असून तो मला एका शब्दानेही बोलत नाही. तो त्याचं काम करतो, निघून जातो. मी माझं काम करते, बसते, परंतु एका शब्दानेही तो माझी विचारपूस करत नाही, मला बोलत नाही आणि माझ्याबद्दल त्याला काहीही देणं घेणं नाही आहे, असं ती रजनीकडे सांगत असते. आणि रजनी अगदी प्रेमाने तिचं बोलणं ऐकून घेत असते आणि तिलाही वाईट वाटतं. अनामिका खूप डिस्टर्ब झालेली आपल्याला पाहायला भेटत आहे, कारण सोहमच्या वागण्याचा तिला प्रचंड प्रमाणावरती त्रास होत आहे. हे सर्व सांगत असताना तिच्या मनातील खंत रजनीजवळ ती व्यक्त करत असते. रजनी तिला म्हणते की अगं सोहम, अनामिका कसं आहे ना, सोहम हा पूर्वीपासूनच खूप विचारामध्ये असतो. अनामिका समजून सांगते, अहो पण आता आमचं लग्न झालं आहे ना. आबा म्हणतात की माझ्या पुढच्या पिढींवरती आता कुठलं संकट तर येणार नाही आहे ना आई आंबाबाई, काय सुरू आहे, असं आबांच्या मनामध्ये विचार सुरू असतात. अनामिका रजनीला सगळं सांगत असते आणि रजनी तिला समजावून सांगते आणि म्हणते की हे बघ, दोघांनाही समजून घ्यायचं असतं आणि सोहमच्या कलेने गोष्टी घेतल्या ना तो तुला नक्की बोलू लागेल. तो सध्या रागात आहे, रागात म्हणण्यापेक्षा तो त्याच्या विचारामध्ये असतो अगं. अनामिका म्हणते हो, तू त्याच्या बाजूने गोष्टी घेतल्या ना तो नक्की तुला समजेल आणि मनातलं सर्व काही सांगेल, असं रजनीने अनामिकाला समजावून सांगितलेलं असतं. आबांना हे सर्व ऐकून टेन्शन आलेलं असतं आणि पुढच्या पिढीतल्या भविष्याची चिंता आबांना लागलेली असते. अनामिका म्हणते ठीक आहे आई, समजून सांगितल्याबद्दल धन्यवाद. अनामिकाला फक्त अनामिका रजनीकडे व्यक्त झालेली असते आणि रजनीने तिला अगदी प्रेमाने समजावून सांगितलेलं असतं की काही दिवस जाऊ दे, तू समजून घे. आबांना समजतं की या दोघांमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे.